मराठी सिनेसृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच tejashripradhan. tejashripradhan आपल्या साधेपणासाठी ओळखली जाते. अनेकांना आश्चर्य वाटतं की तिची त्वचा आणि फिटनेस इतकी सुंदर कशी टिकते. पण तिचं रहस्य अगदी सोपं आहे. ती केवळ सातत्य आणि नैसर्गिक उपचारांवर विश्वास ठेवते. केमिकलयुक्त प्रॉडक्ट्सपेक्षा घरगुती नुस्खे तिच्यासाठी अधिक फायदेशीर ठरले आहेत. तिचा हा सकारात्मक दृष्टिकोन आणि शिस्तबद्ध जीवनशैलीच तिच्या तरुण दिसण्यामागचं खरं रहस्य आहे. सोशल मीडियावर तिच्या या टिप्सची मोठी चर्चा सुरू झाली असून अनेक चाहते तिच्या सल्ल्याचं अनुसरण करत आहेत. वयाची चाळीशी पार करूनही तिची चमकदार त्वचा आणि फिटनेस पाहून चाहते थक्क झाले आहेत. स्वतःची काळजी घेण्याची तिची पद्धत खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरते आणि तीच आज अनेक चाहत्यांसाठी आदर्श ठरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला tejashripradhan ही अभिनेत्री आवडते का आणि आणि या तिच्या त्वचेचं रहस्य आवडलं का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.